Audio Jungle. Audio Jungle.
लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. कोणत्याही क्षणी आचारसंहिता जाहीर होऊ शकते आणि निवडणुकांचा कार्यक्रम त्या ठिकाणी जाहीर होऊ शकतो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. आज आपण एका अशा नेत्याला भेटणार आहोत, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर. पंधरा वर्षापासून ते सातत्याने खासदार आहेत. त्याआधी पंधरा वर्ष आमदार होते, राज्यमंत्रीपदसुद्धा त्यांनी भूषवलं आहे. आणि सध्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील जी शिवसेना आहे, या शिवसेनेचं नेतेपद त्यांच्याकडे आहे. कद्दावर नेते आहेत महाराष्ट्रातले. तुम्हाला कळलं असेल मी कोणाबद्दल बोलतोय, खासदार प्रतापराव जाधव. बरोबर आहे, ते आपल्यासोबत आहेत. भाऊ, निवडणुका तोंडावर आल्या आहेत, कसं वातावरण?
हे बघा, या निवडणुकामध्ये ज्या दिवशी निवडणुकीचा मागचा निकाल लागला त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच पुढची निवडणूक आपल्याला लढवायची आहे. त्यामुळं लोकांशी चांगलं बोला, चांगलं वागा आणि जी काही लोकांची कामं आपल्याला करणं शक्य आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करा. ही पूर्ण तयारी पाच वर्ष आमची चालूच असते. आणि आताचं जर तुम्ही म्हणसाल तर वातावरण अतिशय चांगलं आहे. त्याला कारण म्हणजे तुम्हाला माहीत असेल की राम जन्मभूमीचा वाद मिटला, रामाच्या मूर्तीची त्या ठिकाणी श्रीरामाच्या मूर्तीची त्या ठिकाणी स्थापना झाली आणि नरेंद्र मोदीच्या नावावर ही निवडणूक या ठिकाणी एन डी ए लढणार आहे आणि त्यांच्यासमोर असा कुठलाही नेतृत्व इंडिया आघाडीचा नाही. रोज त्या इंडिया आघाडीचे शकलं पडत आहेत आणि म्हणून नरेंद्र मोदींनाच पुन्हा पंतप्रधान झालं पाहिजे हे जनतेच्या मनामध्ये आहे आणि निश्चितच त्यामुळं या ठिकाणी त्या नावाचं वलय, त्यांच्याबद्दल लोकांची असलेली सहानुभूती म्हणा किंवा त्यांच्याबद्दल लोकांचा असलेला विश्वास आणि पाच वर्षामध्ये आपणही लोकांच्या मनामध्ये निगेटिव्हिटी तयार होऊ दिली नाही, हा एक त्यातला थोडासा प्लस पॉईंट. याच्यामुळं ह्या निवडणुकीचं वातावरण अतिशय चांगलं राहील आणि चांगल्या मताधिक्यानं ही निवडणूक आम्ही जिंकू.
अँटी इन्कम्बन्सी नावाचा जो काही प्रकार आहे त्याचा काही प्रभाव पडेल असं वाटतं?
अँटी इन्कम्बन्सी त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सत्ता काळामध्ये आपण सत्तेवर असताना निश्चितच काही लोकांची, सगळे लोक जे आपल्याकडे कामं घेऊन येतात त्यांची कामं होत नसतात, काही कामं असतात ती करतात. पण एवढं मात्र नक्की, जोही माझ्याकडे कोणी काम घेऊन येतो त्याचा काम होण्यासाठी मी मनापासून प्रयत्न करतो. काम होते की नाही याच्याबद्दलचा फीडबॅक मी दुसऱ्या समोरच्या माणसाला त्या ठिकाणी देत असतो. त्यामुळं थोडाफार त्या ठिकाणी असते. पण दरवर्षी तुम्ही पाहिलं असेल तर मागच्या तिन्ही निवडणुकीमध्ये अनेक लोक माझ्या बाबतीमध्ये असा अपप्रचार त्या ठिकाणी करतात. मागच्याही निवडणुकीमध्ये पाहिलं असेल की कोणीही कुठेही गेलं तर कोणी म्हणत नव्हतं मी निवडून येईल, पण मी जवळपास एक लाख तेहतीस हजाराच्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून आलो होतो. आणि म्हणून हे विरोधक जे आहेत हे चार चौघात बसणारे उठणारे लोक माझे विरोधक आहेत, थोडक्यात म्हणजे प्रस्थापित मंडळी. त्यामुळं त्यांचा आवाज मीडियापर्यंत सगळ्या लोकांपर्यंत जातो, पण सामान्य मतदार जो आहे तो मात्र माझ्यासोबत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांनीच तिन्ही लोकसभेच्या निवडणुका मला त्या ठिकाणी जिंकून दिल्या.
भाऊ, मतदारसंघात एक चर्चा अशी आहे की भाजपचा जो काही मतदार वर्ग आहे तो तुमच्या विरोधामध्ये, काही सोशल मीडियावर मोहीम सुद्धा भाजपच्या काही मतदारांनी नाम उल्लेख करून त्या ठिकाणी चालवली होती तुमच्या विरोधामध्ये की आम्हाला आता प्रतापराव जाधव उमेदवार नको.
हे बघा, भाजपचा निष्ठावान जो कार्यकर्ता असतो किंवा भाजपचा जो मतदार आहे हा मतदार कधीही पक्ष आदेशाच्या बाहेर जाऊन कधीही काम करत नाही. ठीक आहे, काही लोकांमध्ये नाराजी त्या ठिकाणी असू शकते, त्यांनी तशी ती व्यक्तही केलेली असेल आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही असं मी मानत नाही. पण भाजपचा मतदार मी तिन्ही निवडणुकीमध्ये पाहिलं नाही, संपूर्ण देशामध्ये पहा की एवढं मोठं यश ज्यावेळेस भारतीय जनता पक्षासारखा पार्टी त्या ठिकाणी मिळवते ही कार्यकर्त्याच्या जीवावर आणि मतदारांच्या भरोशावरच हे यश मिळत असते. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष, माननीय नरेंद्र मोदी, माननीय त्यांचे अध्यक्ष असतील राष्ट्रीय नड्डाजी, या सगळ्या लोकांना मानणारा वर्ग आणि त्यामध्ये त्या लोकांवर जे काही लक्ष असते ते संघाचं परिपूर्ण लक्ष असते. त्यामुळं आज निवडणुकीच्या अगोदर कोणी काही बोलत असलं तर निवडणूक सुरू झाल्यानंतर सगळे लोक प्रामाणिकपणे काम करतात. उमेदवार कोण आहे हे त्या ठिकाणी पाहिलं जात नाही. तर नरेंद्र मोदीजींनी जे चारशे प्लसचा नारा त्या ठिकाणी दिलेला आहे तो यशस्वी करण्यासाठी, नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आपल्या मतदारसंघातला उमेदवार, एन डी एचा उमेदवार म्हणा किंवा कुठल्याही पक्षाचा असेल, मित्र पक्षाचा, तो त्या ठिकाणी निवडून गेला पाहिजेत या जिद्दीनं काम करतात. आणि मागच्या तिन्ही निवडणुकीमध्ये मी अनुभवलं, शिवसेनेपेक्षाही भाजपची मंडळी अतिशय जोरानं नेटानं त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये सहभागी होऊन काम करतात.
भाऊ, जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाहीये, रोज बैठकांवर बैठका होत आहेत आणि आता अशी बातमी समोर येते की शिंदेच्या नेतृत्वातली जी शिवसेना आहे, तुमची शिवसेना, या शिवसेनेला तेरा जागा द्यायच्या आहेत आणि काही जागांवरचे उमेदवार हे बदलून द्या, बुलढाण्याची जागा त्याच्यामध्ये आहे का?
हे बघा, काय झालेलं आहे की पूर्वी आम्ही दोनच पक्ष एकत्र होतो, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष. आणि मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिलं असेल की सव्वीस जागा भारतीय जनता पक्षानं लढल्या होत्या, बावीस जागा सेनेनं लढल्या होत्या आणि सव्वीसपैकी भाजपचे पंचवीस मला वाटते निवडून आले होते, तेवीस की चोवीस पंचवीस आल्या होत्या आणि शिवसेनेच्या बावीसपैकी अठरा निवडून आलेल्या होत्या. त्यानंतरच्या मधल्या काळामध्ये बरंचसं त्या ठिकाणी स्थित्यंतर झालं. शिवसेनेनं मोठा उठाव केला. एक शिवसेनेचा मोठा गट त्या ठिकाणी शिवसेना पक्ष घेऊन या ठिकाणी सोबत आलेला आहे भारतीय जनता पक्षाच्या, आणि काही उबाठा गट त्या ठिकाणी बाजूला आहे. आणि तिसरं म्हणजे आज एक नव्यानं एक मित्रपक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारच्या नेतृत्वामध्ये याच्यामध्ये सहभागी झालेली आहे. त्यामुळं वाटेकरी त्या ठिकाणी वाढलेले आहेत आणि वाटेकरी वाढलेले आणि इतरही मित्रपक्ष आमच्यासोबत पहिले होते, आताही आहेत. प्रत्येकाचे त्या ठिकाणी अपेक्षा आहे आणि जागा मर्यादित आहे, अठ्ठेचाळीसच जागा आहेत, त्याच्यामुळं काही जागा कमी जास्त होऊ शकतात. पण एवढं मात्र नक्की की ज्या शिवसेनेच्या वाट्याला जागा येतील तिथले सगळे उमेदवार धनुष्यबाण निशाणी घेऊन लढतील. भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला आलेल्या जागेवर कमळ ही निशाणी घेऊनच त्यांचे उमेदवार लढतील आणि राष्ट्रवादीच्या वाट्याला जाणाऱ्या जागेवर राष्ट्रवादीचे उमेदवार हे घड्याळ निशाणी घेऊनच लढतील. पण हे सगळे उमेदवार महायुतीचे उमेदवार असतील.
बुलढाण्याची जागा शिवसेनेलाच भेटेल
बुलढाण्याची जागा तसं पाहिलं तर ते लोकांनी चर्चा केली असेल तर काही फार मोठी वादग्रस्त या ठिकाणी ही जागा नव्हती. आपणही पाहिलं असेल की बुलढाण्याच्या जागेवर सलग सहा वेळा शिवसेनेनं या ठिकाणी विजय मिळवलेला आहे आणि तीन मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद चांगली आहे. बुलढाणा असेल, मेहकर असेल, सिंदखेड राजा असेल आणि घाटाखालचे जे तीन मतदारसंघ आहेत आणि त्यात एक चिखली आहे, तर या तीन मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची सुद्धा चांगली त्या ठिकाणी ताकद आहे. तीन आमदार त्यांचे आहेत, दोन आमचे आहेत आणि त्या ठिकाणी आमचा आमदार थोड्या मतानं मागच्या वेळेस साडेसात आठ हजार मतानं पराभूत झाले होते, पण त्यांच्या विरोधात निवडून आलेले आमदार हे अजितदादा पवारांसोबत असल्यामुळं आता तेही आमच्यासोबत आहेत. त्यामुळं इथल्या जागेबद्दल काही असा फारसा मोठा वाद नाही. चर्चा खाली होत असतात, कार्यकर्त्यांचा आग्रह असतो की बा आपल्याच पक्षाचा उमेदवार लढला पाहिजे आणि त्या भावना त्या कार्यकर्त्यांच्या हिशोबानं साहजिक आहे. पण ही जागा माझ्या मते तरी शिवसेनेलाच राहील आणि शिवसेनाच ही जागा लढवेल.
आणि उमेदवार तुम्हीच असाल, उमेदवार तुम्हीच असाल.
हा उमेदवाराच्या बाबतीमध्ये शिवसेनेतून नक्की तुम्ही कालचं स्टेटमेंट पाहिलं असेल, अनेक लोक त्याच्यात असेल की शिवसेनेला जर ही जागा मिळाली तर एकनाथराव शिंदे साहेब त्याच्यावर निर्णय घेतील, दोन दिवसामध्ये ते डिक्लेअर होईल.
भाऊ, खामगाव जालना रेल्वे मार्गाचा विषय प्रलंबित होता आणि आजच्याच बैठकीमध्ये चोवीसशे त्रेपन्न कोटी रुपयांची मंजुरात जी आहे ती राज्याच्या मंत्रिमंडळाने दिली आहे. तुमचं यश आहे, कसं पाहता या सगळ्या याच्याकडे?
हे बघा, खऱ्या अर्थानं हा माझ्यासाठी आणि बुलढाणा जिल्हावासियासाठी अतिशय आनंदाचा हा क्षण आहे. मी आपल्याला सांगतो की मी दोन हजार नऊला खासदार झाल्यापासून प्रामाणिकपणानं या खामगाव जालना रेल्वे मार्ग व्हावा म्हणून प्रत्येक अधिवेशनामध्ये मी या रेल्वे मार्गासाठी आवाज उठवला आणि दोन हजार दहामध्ये याचं प्राथमिक सर्वेक्षणासाठी त्यावर सत्तावीस लाख रुपये मंजूर झाले होते दोन हजार दहामध्ये आणि त्यांनी प्राथमिक सर्वे त्यावेळेस त्या रस्त्यांचा केला, त्यांनी त्यांचा रिपोर्ट दिला आणि मात्र तो रिपोर्ट त्या काळामध्ये निगेटिव्ह गेला. निगेटिव्ह म्हणजे बुवा आर्थिकदृष्ट्या हा रेल्वे मार्ग परवडणारा नाही, कमर्शियल हा काही परवडणार नाही म्हणून असा रिपोर्ट होता. रेपो रेट त्यांचा कमी होता. म्हणून मी पुन्हा वारंवार रेल्वे मंत्री असतील याच्याशी त्या ठिकाणी मी पत्रव्यवहार केला, लोकसभेमध्ये विषय मांडले आणि तिथून पुन्हा मी कमर्शियल सर्वे व्हावा म्हणून एक कमिटी त्या ठिकाणून लावून घेतली. ती कमिटी तीन दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी सर्व तालुक्याच्या ठिकाणी फिरली, गावात फिरली. इथला सगळा त्यांनी एम आय डी सीतल्या इंडस्ट्री असतील, जालन्याच्या असतील, खामगाव, चिखली यांचा अभ्यास केला. या भागामध्ये होणारं शेतीतलं उत्पन्न, मग तो कापूस असेल, सोयाबीन असेल, चना असेल, या सगळ्याचा त्यांनी अभ्यास केला. इथली बाजारपेठा ज्या आहेत, चिखली असेल, बुलढाणा, मेहकर, खामगाव, शेगाव, इकडे देऊळगाव राजा, जालना, याचा सगळा अभ्यास केल्यानंतर त्यांनी मात्र तो रिपोर्ट पॉझिटिव्ह केला. तो पॉझिटिव्ह गेल्यानंतर पुन्हा यांच्या डिटेल सर्वेसाठी आपण निधी मंजूर करून घेतला. त्यांचा डिटेल सर्वे झाला, त्याचं प्लॅन झालं की किती रेल्वे स्टेशन असतील, किती लांबी असेल, किती ओव्हरब्रिज असतील, किती ठिकाणी क्रॉसिंग घ्यावं लागतं, हे सगळं त्यांनी अभ्यास करून तो जवळपास मला वाटते पाच हजार कोटीच्या बाबतीत त्यांनी अंदाजपत्रक सादर केलं. रेल्वे बोर्डाने सुद्धा ते तपासून काही क्युऱ्या होत्या त्याचाही पाठपुरावा करून त्या क्युरी सगळ्या आपण कंप्लीट करून घेतल्या, त्यातल्या त्रुटी ज्या होत्या त्या परिपूर्तता केली. आणि ते केल्यानंतर रेल्वे बोर्डानं आपल्या राज्य सरकारला एक पत्र दिलं की बुवा आता नवीन केंद्र सरकारच्या आणि रेल्वे मंत्रालयाच्या धोरणानुसार कुठल्याही राज्यामध्ये नवीन रेल्वे मार्ग करायचा असेल तर पन्नास टक्के खर्च हा त्या राज्याने उचलला पाहिजे, तरच तो रेल्वे मार्ग आपल्याला करता येईल. म्हणून त्यांनी आपल्या राज्याच्या मुख्य सचिवाला पत्र लिहिलं आणि आज अधिवेशनामध्ये तर अजितदादा यांनी त्या ठिकाणी घोषणा केलीच होती, पण आजच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये त्याला दोन हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपये या रेल्वे मार्गासाठी राज्य सरकार देण्यास तयार आहे. त्या कॅबिनेटची मंजुरीसुद्धा आता झाली. आता कोणालाही याच्यावर शंका घेण्याचं काही कारण राहिलेलं नाही. हमखासपणानं हा रेल्वे मार्ग होईल आणि त्याची त्यामुळं आपल्या जिल्ह्याच्या विकासामध्ये भर पडेल.
पुढच्या किती वर्षामध्ये हे काम मार्गी लागेल असं?
हे बघा, आता त्याच्यामध्ये जर या ठिकाणी आमच्या पक्षानं मला उमेदवारी दिली बुलढाण्यातल्या जनतेने मला आशीर्वाद दिले आणि मी जर खासदार म्हणून गेलो तर पुढच्या पाच वर्षे तर त्याला लागणार नाही, पण पुढच्या दोन तीन वर्षामध्ये हे काम बऱ्यापैकी पूर्णत्वास गेलेलं असेल.
अगदी पॉलिटिकल उत्तर खासदार साहेबांनी दिलेलं आहे. कुठ जर जनतेनं संधी दिली, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं पुन्हा एकदा उमेदवारी दिली, मी खासदार झालो तर पुढच्या दोन तीन वर्षामध्ये खामगाव जालना रेल्वे मार्गाचं काम पूर्णत्वास जाईल असं खासदार जाधव साहेब म्हणतात. निवडणुकीमध्ये कोणतीही अँटी इन्कम्बन्सी या ठिकाणी नाही. आम्ही पाच वर्ष पुढ मागच्या पंधरा वर्षामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनंता काशीकरसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, मेहकर.